करावा लागतो. दान देताना सुद्धा विचार करून जर दान दिलं तर ते दानाचा आपला फायदा होऊ शकतो असे भगवंत म्हणतात. दान द्यावे कुठे? दान देण्याचे चौदा प्रकार आहेत. त्यामध्ये मुख्य प्रकार तीन आहेत. तीन प्रकार कोणते? एक सात्विक दान, एक सात्विक दान आहे, एक राजस दान आहे आणि एक तामस दान आहे. सात्विक दान म्हणजे काय? सात्विक दानामध्ये जर आपण दान दिलं तर ते पुण्य मिळू शकते. सात्विक दानामध्ये भूमिदानासाठी दान द्या. एखाद्या धर्मशाळा कोणी स्थापन करत असेल तर त्यांना भूमिदानासाठी जर कोणी मागत असेल तर त्याला. गोशाळा काढायचं असेल तर गोशाळेसाठी तुम्ही दान द्या, ते सात्विक दान आहे. गोशाळा, कन्यादान. एखाद्या मुलीचं लग्न व्हायचं आहे, गरीब परिस्थिती आहे, त्याचे कन्यादान करायचं आहे, पण कन्यादान करता त्या मुलीचं लग्न होत नाही, त्याच्या बापाकडे पैशाची ऐपत नाही, अशाला जर तुम्ही दान कन्यादान म्हणून दिलं तर ते तुमचा उपयोग होऊ शकतो. कन्यादान ह्या सात्विक दानामध्ये येतो. तेवढाच नाही, भूमिदान, कन्यादान, अन्नदान, वस्त्रदान. एखाद्या गरीबाला वस्त्र दिला त्याचं दान आहे. अन्नदान सर्वात महत्वाचं दान आहे. अन्नदान करा, अन्नदान, वस्त्रदान, भूमिदान, गोशाळा हे आणि धर्माच्या प्रचारासाठी ज्ञानदान. धर्माच्या प्रचारासाठी तुम्ही ज्ञान द्या. हे ज्ञान देणं म्हणजे सुद्धा ज्ञान आहे, दान आहे दान. हे माऊली जे आपले वारकरी सात सात दिवस कुटुंब सोडून येतात, आपल्याला ज्ञान देतात, संतांच्या मार्गाने जावं ते. भगवंत आपल्याला भेटत नाही. जसं कोर्टामध्ये वकील असतो, तो आपली केस लढवण्यासाठी वकील न्यायाधीशाच्या समोर आपली बाजू मांडतोय, तसाच या देवासमोर बाजू मांडण्याचं हे संतांचं कार्य आहे. संतांशिवाय देव भेटू शकत नाही. आणि त्यामुळं दान देताना आपलं सात्विक दान द्यावं. सात्विक दान दिलं तर आपल्या दानाचं काहीतरी महत्व कळू शकते आणि सात्विक दानामुळे आपल्याला त्याचं पुण्य लाभू शकते. म्हणून सात्विक दानाचे प्रकार सांगितले. अन्नदान, भूमिदान, गोशाळा, गोशाळा तुमचं अन्न, वस्त्रदान, आणि तुम्ही अशा प्रकारे रक्तदान सुद्धा करू शकता. रक्तदान सर्वात श्रेष्ठ दान आहे. एखाद्या पेशंटला रक्त कमी पडल्यामुळे त्याचा जीव जाऊ शकतो, पण रक्तदान सुद्धा सर्वात महत्वाचं दान आहे. रक्त आपल्याला वाटतंय माझ्या अंगात रक्तच नाही, मी रक्तदान देऊन माझं काय करू, आधीच माझं वजन कमी आहे. कृपया लक्षात घ्या, रक्तदान केलंच पाहिजे. आपल्या घरची नाली जर आपण साफ केलं तर नालीमधून पाणी सरसर निघून जाते, आणि नाली जर साफ नाही केली तर कुठं तर केर कचरा अडकून आपली नाली कोंडली जाते. तशा प्रकारे आपण जर रक्तदान केलं तर आपल्या नाड्या जो असतात नाड्या सरळ होतात, आणि नाड्या सरळ झाल्यामुळं पुन्हा रक्त आपलं वाढतंय. जेवढं आपण रक्तदान दिल्या ते चोवीस तासामध्ये तेवढं रक्त येते. म्हणून रक्तदान करणं हे सर्वात दान आहे. आणि आता आपलं तामस दान झालं, आपल्या हे सात्विक दान झालं. आता राजसदान काय असते? राजसदान काय करतात? मोठमोठे लीडर आपली प्रसिद्धी मिळवण्यासाठी कुठंतरी पाच ग्रंथ देतात. आम्ही एवढे ग्रंथ वाटप केले. कोणाच्या गोरगरीबाला पाच लोकांना कपडे देतात, आम्ही या गरीबाला एवढे कपडे वाटप केले. म्हणून मोठमोठे जे बॅनर लावतात आणि त्याची प्रसिद्धी मिळवून घेतात, असे नेते जे लोक राहतात त्याला कोणतं दान म्हणतात? नाही, तामस नाही, राजसदान म्हणतात. राजसदान हे राजसदानामध्ये येतो. धार्मिक दान, आपलं सात्विक दान आणि राजसदान आणि तामसदान. आता हे झालं राजसदान. आता तामसदान काय असतो? तामसदान, तामसदानमध्ये आपण एखाद्या माणसाला जर त्याला बिडी वडायची सवय असेल, बिडीसाठी जर आपण त्याला पैसा दिलो तर तो तामसदान होतो, त्याचं पाप आपल्याला लागते. व्यसन सोडवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे, पण आपण जर एखादा बिडी कोणाला घेऊन दिलं तो तामसदानामध्ये येते. तंबाखूची पुडी घेऊन दिलं तर तामसदानामध्ये येते. एखाद्याला दारूची बाटलसाठी दारूसाठी पैसे दिले तर तामसदानामध्ये येते. म्हणून दान देताना सुद्धा विचार करावा. म्हणून त्याच्यासाठी आपल्या धर्माच्या प्रचारासाठी, धर्माच्या रक्षणासाठी ग्रंथदान द्या, ग्रंथदान द्या. असा जर धार्मिक कार्य होत असेल, सप्ताह होत असेल तर आपल्याला विचार करायचा नाही आपल्याला सप्ताहासाठी, धार्मिक आहे, आपल्या धर्माचं रक्षणासाठी, या शुद्धीकरण, वातावरण शुद्धीकरणासाठी आपण जर त्यामध्ये जर आपण दान दिलं तर आपलं सत्कर्म लागते. म्हणून तामस दान देत जाऊ नका. राजसदानासाठी राजसदान एखादा तुम्ही पाच रुपये देऊन जर दहा रुपयाचा जर बॅनर लावत असेल तर ते करू नका, त्याच्यामध्ये प्रसिद्धी मिळालं ते राजसदान झालं. तामसदान आणि आता आपलं सात्विक दान, असे आपले तीन दान सांगितलेले आहे. म्हणून यामध्ये धर्मासाठी, धर्म वाढवण्यासाठी प्रयत्न करा, ग्रंथासाठी दान द्या. तसेच आम्ही वारकरी परिवार, आम्ही वारकरी परिवार सेवाभावी आमची संस्था एका सहा महिन्यामध्ये आम्ही एक संकल्प केला. आज सात वर्षापासून आम्ही प्र, प्र, करतो. आम्ही वारकरी परिवाराच्या वतीनं एक बारा पंधरा लोक एकत्र आलो आणि एकत्र येऊन काय केलो आम्ही, एक आम्ही संकल्प केला, घर तिथं ग्रंथ गेला पाहिजे. ग्रंथ काय गेला पाहिजे? ग्रंथ ज्ञानेश्वरी गेले पाहिजे, घरोघरी ज्ञानेश्वरी गेली पाहिजे, ग्रंथाचा प्रचार झाला पाहिजे, धर्माचा प्रचार झाला पाहिजे, धर्माचं रक्षण झालं पाहिजे. म्हणून आपण ज्या धर्मामध्ये जन्मलं त्या धर्माचं रक्षण करणं आपलं कर्तव्य आहे. म्हणून ग्रंथदान देतो आम्ही. ग्रंथदान देताना आम्ही त्यांना सांगतो, ग्रंथ हा चांगल्या प्रकारे आपल्या मंदिरात पूजा करायची आणि छत्तीस दिवस तुमच्या वेळेनुसार त्या ग्रंथाचं पारायण करायचं. तुम्हाला वेळ मिळतो, आपण सात दिवस पारायण करतो, पण सात दिवसामध्ये अशी धावपळ होते की आपल्याला त्या महाराजांसमोर आपल्याला बोटच फिरवावं लागतात.
कधी आपल्याला ओवी समजत नाही. काय शब्द ग्रंथ ज्ञानेश्वरीने सांगितलं, एक तरी ओवी अनुभवावी. या मानवाच्या जन्मामध्ये येऊन ग्रंथ ज्ञानेश्वरी अशी आहे, एक तरी ओवी अनुभवावी. मग हे अनुभव यावा म्हणून आपण दरवर्षी श्रावण महिन्यामध्ये आपण छत्तीस दिवसाचं पारायण ठेवतो. आणि छत्तीस दिवसाच्या पारायणामध्ये तुम्हाला वेळ मिळत असे, माझ्या माय माऊलीला वेळ मिळत नाही, माझ्या भावाला वेळ मिळत नाही, तुम्हाला जसा वेळ मिळत असे चोवीस तासामध्ये फक्त पन्नास मिनिटं वेळ द्यायचे, पन्नास मिनिटं वेळ द्यायचा आहे. आपण ग्रंथाचं पारायण तुम्ही केव्हाही करू शकता, रात्री दहाला अकरालाही करू शकता. तुम्हाला जसा वेळ मिळाल त्याप्रमाणे छत्तीस दिवसामध्ये आपण ह्या पारायण करून त्याचा संकल्प केला. घर सुद्धा ज्ञानेश्वरी गेली पाहिजे म्हणून पहिल्या वर्षी आम्ही बारा लोकांना सुरू केलं. आज गत वर्षी नऊ हजार सातशे पन्नास लोकांनी ग्रंथ वाटप केलेले आपल्या आम्ही वारकरी परिवार. आणि हा आम्ही वारकरी परिवार नऊ हजार सातशे पन्नास लोक एकत्र आले. आम्ही सहा महिन्यामध्ये निर्णय घेतला की आपण एवढं मोठं कार्य केलं, आता आपल्यासाठी महाराष्ट्रामध्ये नांदेड जिल्ह्यातली एकच धर्मशाळा आहे पंढरपूरला, देगलूरकर देगलूरकरांची. आपली एक वारकऱ्यांसाठी गोरगरिबांचं त्या ठिकाणी ठिकाण व्हावं, गेल्यानंतर आपण कुठंतरी आपलं आहे म्हणून धर्मशाळा व्हावी म्हणून आम्ही आम्ही वारकरी परिवाराचा एक निर्णय केला की आपण धर्मशाळा पंढरपूरला एक जागा घ्यावी. आम्ही ज्यावेळेस कार्यकारिणी केलो आणि कार्यकारिणी केल्यानं बुक केलं आणि आम्ही मागायला सुरुवात केलो, तुम्हाला यथाशक्ती घडलते, पण तुम्हाला तुमची ऐपत नसेल तर नका देऊ, तुम्ही पाचशे रुपये द्या, तुमचं पाचशे रुपये दिले तरी आमचं भाग्य आहे. म्हणून अशा म्हणल्यानंतर आम्ही सहा महिन्यामध्ये तीस लाख रुपये जमा झाले. हे माऊलीची कृपा. आणि माऊलीच्या कृपेने तीस लाख रुपये निधी जमा झाला आणि महाद्वाराच्या जवळच सांगोला रोडवर दोन गुंठेची जागा आम्ही खरेदी केली. त्याला लेआउट आहे, सगळं त्याच्यामध्ये व्यवस्थित तीन रोड आहेत आणि त्या धर्मशाळेचा वाजत गाजत आम्ही त्याची रजिस्ट्री केली. आणि अशा प्रकारे आपला आम्ही वारकरी परिवाराचा बोर्ड त्या पंढरपुरामध्ये आज लागलेला आहे. हे तुमचं झालं दान देण्याची पद्धत. तुम्ही जर तंबाखूसाठी कोणाला व्यसनाधीन करत असाल तर व्यसनामध्ये व्यसन करण्यासाठी सुद्धा तुम्ही पापी होऊ शकता. म्हणून दान देताना विचार करा, धर्मासाठी, धर्माच्या प्रचारासाठी असे जे धार्मिक कार्य होतात या कार्यक्रमामध्ये मागल्यानंतर विचार करू नका. काही लोक म्हणतात एवढी निधी वाली, अरे तुला काय माहित आहे, करणाऱ्यालाच माहित असतो, तुम्हाला दिसते, पण आज कार्य करणाऱ्यालाच माहित राहते, कारभाराला माहित असते. कारभारी जो असतो ना, तो कारभारी जर भाऊ जर मला मला चेडी नाही म्हणलं त्याच्या अंगावरची चेडी द्यावं लागते, तो कारभारी असतो. तशाच प्रकारे हा प्रमुख जो काम करतात या धर्मासाठी, धर्माच्या प्रचारासाठी आपण विचार करायचा नाही, आपण देवादेवासाठी द्यालो.
म्हणून आपण हे दान देताना सुद्धा विचार करावा आणि जास्तीत जास्त आपण अन्नदान, आपण जे कमवतो शंभर रुपये कमवतो, पण देवासाठी जर आपण एक पैसा जर खर्च केला तर नव्याण्णव पैसे आपल्याला पचन पडतात. म्हणून हे मोठमोठे लोक, आता तिरुपती बालाजी सर्वात मोठा देवस्थान आहे आणि पैशाचा देव आहे. कोण कोण्या रात्री किती पैसे टाकतो काय पत्ता लागत नाही. की म्हणजे झालेली आपली संपत्ती टिकून राहावी म्हणून देवाला काहीतरी दान देतात. तशाच प्रकारे आज आपण शेतकरी पीक पिकवतो, पण ज्वारीचं कणीस आलं त्या कणसावर शेतकऱ्यांची हिस्सा नसते. त्याच्यामध्ये चिमण्या काही खात जातात, काही आळ्या खात जातात आणि काही जनावर खातात. अशाला सर्वाला वाटत वाटत त्या शेतकऱ्याच्या हिशाला येते. तशाच प्रकारे आपण कमवलेला हिस्सा हा सर्वालाच देत देत यावं, पण देताना सुद्धा आपला दिलेला एक पैसा सत्कर्मी लागत आहे का याचा विचार करूनच दान द्यावं. या प्रकारे आपण जर दान दिला तर आपल्याला सत्कार्य होईल. आणि आपण जर दान देतच राहिलो आणि असे जर धर्माचा प्रचारासाठी आपण सर्वांनी.